शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तुर चंद्रायणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर तुर चंद्रायणी बघा, इथं आपण हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपण साधारण नऊ फुटावरच पेरलेला आहे, कारण ट्रॅक्टरची व्यवस्था नसल्यामुळं पेरणी यंत्राला ट्रॅक्टर सव्वा फुटावरच फणामधलं अंतर होतं. त्यामुळं आपण इथं चार किलो तूर एक एकरमध्ये आपण इथं पेरलेली आहे तुर चंद्रायणी. तर अशा प्रकारे आपण हाताने शेंडे खुडणं चालू आहे. कारण कसं माहीत आहे का, शेंडे जे आहेत हे कमी कालावधीमध्ये पंचवीस दिवसातच खुडायचे असतात. तर आपल्याला इथे एक महिना झालेला आहे आणि आपण शेंडे खुडणं चालू केलेले आहेत. साधारण एक एक इंच शेंडा खुडायचा आहे आणि एक एक इंचा खुडणं चालू आहे आपल्याला. तर ह्या वयामध्येच आपण जर शेंडा खुडणी केली तर आपल्याला बुडापासून ब्रँचेस मिळतात. अन्यथा आपण जर याच्यापेक्षा जास्त म्हणजे कालावधी जर झाला तर आपल्याला जे ब्रँचेसचं प्रमाण असते ते आपल्याला मिळत नाही. आणि तूर आपली कसं असते, दाट पेरू शकतो आपण किंवा पतली जरी पेरली तरी विरळणी करायची गरज नाही. कारण कसं माहीत आहे का, विरळणी केल्यानंतर झाडाची संख्या कमी होते, परंतु शेंडा खुडणी हीच चांगल्या प्रकारे जर केली तर आपल्याला बुडापासून ब्रँचेस मिळतात. आणि शेंडा खुडणी जर उशिरा केली तर आपल्याला तुरीच्या जे बुडापासून जे बुड असते ते पूर्ण काड्या आपल्याला मिळतात. त्याच्यामुळं वर माल लागलेला किंवा वरचे जे फांदे आहेत यांचा आपल्याला जे तोल आहे तो बुड सांभाळू शकत नाही. त्यामुळं तुरीची काडी बारीक असल्यामुळे ते मोडू शकतात माल लागल्यानंतर. तर त्यासाठी साधारणतः पंचवीस दिवसात किंवा एका महिन्यात तुरीची शेंडे आपल्याला एक इंचापर्यंत खुडायचे आहेत आणि त्यानंतर साधारणतः पन्नास दिवसांनी किंवा दोन महिन्यांनी अशा प्रकारे दोन वेळेस शेंडा खुडणी करायची, तिसऱ्या वेळेस करायची नसते. तिसऱ्या वेळेस जर करायची असेल तर आपल्याला तुरीचं अंतर जे आहे हे सहा ते पाच फुटावर आवश्यक असते, कारण ती एकदम खरड छाटणी असते. त्याच्यामुळं आपल्याला इथं शेंडा खुडणी करायची आहे. तर अशा प्रकारे शेंडा खुडणी आपल्या इथं चालू आहे, आपण इथं बघू शकता. आणि ही तुर चंद्रायणी आहे आणि सोयाबीन जे आहे तर हे सोयाबीन आहे सिलेक्शन टू, आपण इथं चोवीस किलोची एक बॅग पेरलेली आहे आणि तूर आपण इथं चार किलो पेरली आहे. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे. आणि इथं तूर खुडणी चालू आहे. तूर खुडल्यानंतर आपल्याला पुढचं जे नियोजन आहे तर पुढचं नियोजन आपल्याला याच्यावर फवारा द्यायचा आहे. तर फवाऱ्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस यम पंचेचाळीस चाळीस ग्राम चाळीस मिली अशा प्रकारे इथं फवारणी शेंडा खुडणी झाल्यानंतर करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ड्रिचिंग करायची आहे. तर ड्रिचिंगमध्ये आपल्याला तुरीच्या बुडापाशी नोजल काढून एकाच बाजूने नोजल काढून आपल्याला त्यामध्ये शंभर मिली आपल्याला साधारणतः इसाबेन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं पन पंधरा लिटर पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर पन्नास ग्राम किंवा शंभर ग्राम आपल्याला इथं साफ पावडर घ्यायचा आहे आणि कीटकनाशकामध्ये आपल्याला कॅपकीट घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला किंवा त्यामध्ये आपण थायमॅक्टोझामसुद्धा घेऊ शकतो, वेगळा मिळत असेल तर ते पण साधारण शंभर मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारा देऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे आपल्याला इथं सध्या तर शेंडा खुडणी चालू आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं फवारा द्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला इथं ड्रिचिंग करायची आहे. आणि मागील बऱ्याच दिवसापासून तूर ही उबळ बऱ्याच पिकामध्ये दिसते, परंतु तूर चंद्रायणीला उबळ वगैरे काही दिसलेली नाही. तरी पण आपल्याला इथं ड्रिचिंग केल्यामुळं अजून रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील.